काल महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचे दोन्ही जीआर रद्द केले किंवा रद्द करायला त्यांना भाग पाडलं आणि त्यासाठी म्हणून मी तमाम महाराष्ट्रातल्या मराठी जनतेचं अभिनंदन करीन. सर्व बाजूनी तो जो रेटा आला आणि त्याच्यातनं हा सरकारला खरं तर काही गरज नसताना हा खरं तर विषय आला होता, परंतु तो विषय रद्द झाला. त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या अनेक मराठी जनांचे तर आभार मानीनच, पण त्याचबरोबर मी अनेक साहित्यिक, त्याचबरोबर काही मोजके कलावंत, त्याचबरोबर मराठी वर्तमानपत्राचे आणि मराठी टेलिव्हिजन चॅनलच्या सर्व पत्रकार आणि संपादकांचे मी आभार मानतो. हा विषय जेव्हा निघाला त्यावेळेला हा काही विषय क्रेडिटचा नाहीये, पण हा विषय ज्यावेळेला निघाला सरकारकडनं त्यावेळेला सर्वप्रथम आम्ही त्याला विरोध केला. त्याचं पत्रही आम्ही तुम्हाला मागच्या वेळेला मी तिन्ही पत्र मी तुम्हाला वाचून दाखवली होती आणि ती पत्र ज्यावेळेला गेली आणि वातावरण जसं जसं तापायला लागलं, त्याचबरोबर महाराष्ट्रामधले इतरही सगळे राजकीय पक्ष, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांची, इतरही इतर राजकीय पक्ष जे महाराष्ट्रामधले आहेत, संघटना आहेत, यांनी देखील त्याला पाठिंबा दिला. आम्ही पंधरा पाच तारीख मोर्चाची जाहीर केली होती, खरं तर सहा केली होती, मग ती पाच केली कारण सहा तारखेला आषाढी एकादशी असल्यामुळे. आणि हा जर मोर्चा निघाला असता तर मला असं वाटतं न भूतो असा मोर्चा हा निघाला असता, जे साधारणपणे सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे जी लोक आहेत त्यांना कदाचित तो संयुक्त महाराष्ट्राचा काळ आठवला असता. आणि तसंच त्याच प्रकारचं वातावरण एक महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि मराठी ताकद काय आहे हे देखील राज्यकर्त्यांना कळलं, मराठी माणूस एकवटला की काय होतं हेही देखील कळलं. त्याच्यामुळे परत असल्या भानगडीमध्ये सरकार जाणार नाही अशी मी आशा अपेक्षा बाळगतो.